तू पानटपरीवर गुटख्याची विक्री करतो तसेच गुरांची वाहतूक करतो. जर तुझ्यावर गुन्हा दाखल होऊ द्यायचा नसेल तर तीस हजार दे, अन्यथा जेलमध्ये टाकेन. पानटपरी चालकाला अशी धमकी देणारा आझादनगर पोलीस ठाण्याचा कॉन्स्टेबल आणि त्याचा पंटर स्वतःच जेरबंद झाले आहेत. लाचेचा दुसरा हप्ता स्वीकारताना एसीबीने धाड टाकत दोघांना ताब्यात घेतले. ही कौतुकास्पद कामगिरी धुळे एसीबीचे डॅशिंग डीवायएसपी अभिषेक पाटील यांच्या पथकाने केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मौलवीगंज भागात पानटपरी चालकाला आझादनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख धमकावत होता. पानटपरीवर गुटखा विक विक्री करतो, त्यामुळे तुझ्यावर गुटखा विक्रीचा गुन्हा दाखल होईल, तसेच तुझ्या वाहनातून जनावरांची वाहतूक होत असल्याचे आम्हाला समजले, त्यावर कारवाई टाळण्यासाठी तीस हजार रुपये दे, अशी मागणी अझरुद्दीन शेख याने केली. या धमकीला घाबरत संबंधित पानटपरी चालकाने चार मे रोजी पारोडा रोड येथे अझरुद्दीन व त्याचा पंटर अब्दुल बाशित अन्सारी यांना सतरा हजार रुपये दिले. त्यानंतर पाच मे रोजी अझरुद्दीन शेख याने पानटपरी चालकाकडून मोबाईलवरून संपर्क करत उर्वरित तेरा हजार रुपये बासित अन्सारीकडे देण्याचे सांगितले. मात्र पानटपरी चालकाने थेट धुळे एसीबीकडे तक्रार केली. आज एसीबीने मौलवीगंज परिसरात सापळा रचला. तक्रारदाराच्या पानटपरीसमोर अझरुद्दीन शेख व पंटर अन्सारी हे बारा हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात मिळून आले. त्यामुळे भ्रष्ट कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख आणि बासित अन्सारी यांच्याविरुद्ध आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. सदर कामगिरी एसीबीचे डीवायएसपी अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी I Hemant Bendade, Rupali Khandvi तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रवीण मोरे, प्रशांत बागुल, रामदास बारेला, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली. धुळे जिल्हा प्रतिनिधी महेश्वरी शिसोदे.
आझादनगर पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख आणि एक त्यांचा खाजगी पंटर अब्दुल बसीत अन्सारी अशा दोघांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेच्या पथकाने तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडलेला आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहे त्यांचं मौलवीगंज परिसरामध्ये पानाची दुकान आहे आणि या दुकानामध्ये गुटख्याची विक्री केली जाते असं त्यांच्यावर आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल, होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदार यांनी दिनांक पाच मे रोजी त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचे देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदार यांनी ए सी बी धुळे कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंटर आणि हे जे काही आरोपी लोकसेवक आझर शेख आहे यांच्याकडून लाचेची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे ही रंगेहात स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क करावा. धन्यवाद.